चिपळूण एज्युकेशन सोसायटीच्या महाराष्ट्र हायस्कूल चिपळूणचा S S सीचा निकाल नव्वद टक्के लागला असून बसलेल्या साठ विद्यार्थ्यांपैकी चौपन्न विद्यार्थी उत्तीर्ण झाले आहेत. रिफा मनसूर अली ममदुले अठ्ठ्याऐंशी पॉईंट साठ टक्के गुण मिळवून शाळेत प्रथम आले आहे, तर सानिया कैसर शिरीलकर त्र्याऐंशी पॉईंट चाळीस टक्के गुण मिळवून शाळेत द्वितीय आली आहे. आमिना फौजान सारंग ऐंशी पॉईंट ऐंशी टक्के गुण मिळवून शाळेत तृतीय आली आहे. सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे शाळेचे मुख्याध्यापक इम्तियाज इनामदार व सर्व शिक्षक वर्गाचे संस्थेचे अध्यक्ष हसन वांगडे व सर्व पदाधिकाऱ्यांनी अभिनंदन केले आहे.